आपापली बोट धरा,
आपापली बोट धरा.
हे बघ ध्यानात. माझ्या पोराची माझ्या बायकोच्या पोराने झाली मारामारी, त्यात आमच्या दोघांची पोरं मध्ये गेली तेव्हा माझ्या पोराने आणि माझ्या बायकोच्या पोराने आम्हा दोघांच्या पोराला मारलं.
आणखी बोट जरी संपले तरी आका कुतुराच नाही करा ह्याचा. ए असं डिक टाकून सांग, डिक टाकून.
ठीक आहे. पहिला पोरगा झाला, दुसऱ्या पोरात बायको माझी मेली, गमावली, खलास झाली.
अरे थोडक्यात माझं वर गेली, काय करायचंय?
बायको जशी मेली तसं मला याड लागलो, मायाने पळायला लागलो, दगडे हाणायला लागलो, दगडे खायला लागलो.
लागलं नका कुठं वाचला तो. हा
जेव्हा तुमच्यासारखी चार मूर्ख मित्र माझ्याकडे आले,
अरे मुरापी म्हणला ह्याला बरं
मुरापे मुरापे, तिला काय येण्यासारखा फेरू नको, एखादी गाठीची की म्हातारी बायको कर.
म्हणलो सर
तेव्हा मी गाठीची बायको केली. आता गाठीची बायको केल्यानंतर तिला पहिल्या नवऱ्याची दोन पोरं.
पहिला होते नका. अरे त्याच्या म्हणत की काय सगळी वासरं असतच,
अहो लग्नाच्या बायकोचे दोन पोरं म्हणल्यानंतर मला लग्नाची बायको कोण देईल का?
कशाला देतोय कोण?
मग मी गाठीची बायको केल्यानंतर तिला पहिल्या नवऱ्याची, मग आता तिच्या बरोबर मी गाठ बांधली म्हणलं तर काय त्यांनी माझ्यापासून तिला दोन पोरं पाहिजे का नको?
दोन पोरं यावरातून नाही काय
म्हणून मी काय म्हणतो, माझ्या पहिल्या बायकोच्या दोन पोराने, तिच्या पहिल्या नवऱ्याच्या दोन पोराने, आताची दोन पोरं झाल्यात ना, त्यांना मारलं.
पहिल्या मोरानी मला सांगायचं. तुझ्या.